तर इथे बघू शकता मी बदाम आणि काजू इथं भिजत घातलेत. बदाम मी गरम पाण्यात भिजत घातलेत आणि काजूसुद्धा मी गरम दुधामध्ये इथं भिजत घातलेत. आणि हे मी तीन तास ठेवले होते. तुम्ही ओव्हरनाईटसुद्धा ठेवू शकता. मी फक्त तीन तास ठेवले होते. आता आपल्याला ह्या बदामाचे पूर्ण साल काढून घ्यायचे आहेत. भिजल्यामुळे साल लगेच निघतात. तर आता मी व्हिडिओ ज्याप्रमाणे दाखवते तसंच आपण ह्याचे सगळे साल काढून घेऊया. तर इथे बघू शकता मी बदामाचे साल काढलेले आहेत आणि आता आपण ते बदाम आणि काजू वाटून घ्यायचे आहेत. काजू मी दुधामध्ये भिजत घातले होते, तसंच दूध आणि काजू ते आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून वाटून घ्यायचं आहे. आता हे मी मस्तपैकी बारीक असं वाटून घेत आहे. ते वाटेपर्यंत मी इथं एका साईडला एक लिटर दूध गरम करायला ठेवलेलं आहे. तर इथे बघू शकता मस्तपैकी अशी काजूची आणि बदामाची पेस्ट झालेली आहे. थोडीशी मी अशी काजू ठेवलेत पेस्टमध्ये जेणेकरून खाताना छान लागेल. तर इथे दूधसुद्धा आपलं गरम होत आहे. आता ह्याच्यातलंच मी थोडंसं दूध साईडला काढून घेत आहे वाटीमध्ये. आणि आता आपण ते साईडला काढलेल्या दुधामध्ये मी आता ह्याच्यामध्ये एक एक चमचा कस्टर्ड पावडर टाकणार आहे, व्हॅनिला फ्लेवर आहे. आणि ते टाकून आपल्याला मिक्स करायचं आहे. कस्टर्ड पावडर टाकून गरम दुधातच टाकून आपल्याला ते मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता मस्तपैकी आपली कस्टर्ड पावडर वितळलेली आहे. तर इथे बघू शकता आता दूधसुद्धा आपलं मस्तपैकी गरम झालेलं आहे. दुधाला उकळी फुटली आहे. आता त्याच्यामध्ये मी जे आपण काजूची आणि बदामाची पेस्ट केली होती ती टाकून घेणार आहे. तर बघू शकता कशा गाठी गाठी दिसत आहे. तर आपल्याला ते सगळं एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून काजूच्या आणि बदामाच्या ज्या गाठी झालेल्या आहेत त्या पूर्णपैकी दुधामध्ये मिक्स होतील. तसंच मी इथं एका भांड्यामध्ये पाणी घेतलं एका वाटीत आणि त्याच्यामध्ये मी दोन चमचे मिल्क पावडर टाकत आहे, जेणेकरून जास्त चव येते म्हणून मी इथं दोन चमचे मिल्क पावडर टाकलेली आहे. तर तीसुद्धा आपण आता मिक्स करून ते मिल्क पावडरचं मिल्क तयार करून त्याच्यामध्ये टाकून घेत आहे.
ही पावडर टाकताना पाणी थंडच ठेवायचं आहे, गरम पाण्यात मिक्स करायचं नाही. तर बघू शकता मस्तपैकी आता ह्याच्यामध्ये मी टाकलेलं आहे. तसंच इथं मी चवीनुसार एक वाटी एक लिटर दुधासाठी मी इथे एक वाटी साखर घेतलेली आहे आणि जे आपण कस्टर्ड पावडर दुधामध्ये टाकून मिक्स केलं होतं ते सुद्धा आता मी ह्याच्यामध्ये टाकून घेत आहे. मस्त असा फ्लेवर येतो ह्यानी. आता हे टाकूनसुद्धा मी मस्तपैकी मिक्स करून घेत आहे. तर बघू शकता दुधाचा कलर थोडाफार बदललेला आहे. आता त्याच्यामध्ये मी इथं एक लिटर दुधासाठी मी पावशेर खवा घेतला आहे. आता तो पूर्ण खवा मी ह्याच्यामध्ये फोडून टाकत आहे. मस्तपैकी असा फोडून टाकायचा. कोण खवा बोलतं, कोण मावा बोलतं, आम्ही खवा बोलतो म्हणून इथे मी खवा बोललेले आहे. तर हे फोडूनसुद्धा मी आता दुधामध्ये टाकलेलं आहे. त्याच्यासुद्धा गाठी होतात म्हणून ते चांगलं असं मिक्स करायचं आहे. आणि आता इथं बघू शकता मी इथं काजू आणि बदाम कापून घेतलेत, ते सुद्धा ह्याच्यामध्ये टाकून घेत आहे. तुम्हाला जर ह्याच्यामध्ये ड्रायफ्रूट जास्त आवडत असतील तर तुम्ही जास्त टाकू शकता. मी इथं थोडेच टाकलेले आहेत. तर इथे बघू शकता आपला काजू बदाम शेक तयार झालेला आहे. आपण थंड करायला ठेवूया. तर इथे बघू शकता मी दोन तास फ्रीजमध्ये थंड करायला ठेवला होता. आपला काजू बदाम शेक मस्तपैकी असा घट्ट आणि चविष्ट दिसत आहे, बघू शकता. आणि माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.